नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आता हे आहे चौदा उंची घेतली मी आणि छत्तीस साईजचं पॅटर्न टाकते मी याला. तर याचं छत्तीस साईजचं खाली कमरची घेर किती घ्यायचं आहे मला, तर अकरा घेते मी. आणि इथं किती घेते शोल्डर साडेपाच घ्यायचं, इथून इथपर्यंत साडेपाच घ्यायचं. आणि हा जो मुंडा आहे ना, तर छत्तीस साईजच्या पॅटर्नला मी साडेसहाचा मुंडा घेते, साडेसहा. आणि हा बॉक्स बनवून घेतला. तर हे जे पॅटर्न आहे ना माझ्याकडे, तर हे बघा हे छत्तीस साईजचं पॅटर्न हे बघा हे इथं, तर हे टाकते मी. ही कटोरी टाकते मी आता. तर ही कटोरी जी आहे ना, तर ही इथं पण क्रॉसमध्ये, इथं पण क्रॉसमध्ये आणि इथं पण क्रॉसमध्ये टाकायची. ही कटोरी अशी नेहमी तिरपे आकारामध्ये टाकायची. तर हे बघा मी अशी टाकते, अशी टाकायची. आता ह्या कस्टमरची बाही आहे तीनची, तर मी चारची टाकणार आहे, एक इंच जास्त टाकणार आहे. आणि ही अशी इथं तर तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आता मी ही जी छत्तीस साईजचं पॅटर्न टाकलेलं आहे, तर त्यांना ही आपली नॉर्मली आपली सहा साडेसहापर्यंत दंडघेर बसेल अशी बाही टाकलेली मी. तर ह्या साईडला मी आता किती एक इंच वाढवून घेणार आहे. इथं हे बघा ही एक इंच वाढवलेली आहे आणि इथं पण हे एक इंच वाढवलेले आहे. म्हणजे ही झाली आपली किती पण दंडघेर असला तरी पण हे यांचं सातचं दंडघेर आहे, तर म्हणून मी इथं एक इंच आणि इथं एक इंच वाढवलं आहे. आणि इथं टाकते मी क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी टाकताना ही साडेतीनची घेते मी.
हे इथं अकरा घेतलंय आणि इथं हे जे माप जेवढं असतं ना आपण कमर घेराला मार्जिन ठेवलेलं असतं तेवढंच हे क्रॉसपट्टीचं पण तसंच घ्यायचं. आता ही जी क्रॉसपट्टी आहे ना तर इथं पण साडेतीन घेतलंय आणि इथं पण साडेतीन घेतलेलं आहे. तर इथून आपण नॉर्मलसा असा हा आकार देणार आहे असा आणि अशी खोल करून घेणार आहे असे. हे झालं आपलं छत्तीस साईजचं पूर्ण पॅटर्न तयार झालंय. आणि आता हा ब्लाऊज पीस कट करायचा आहे मला. तर मी हा ताग्यातला पीस काढला होता तर एवढा एक्स्ट्रा उरला आहे कारण माप मोठं होतं. अजून यामध्ये आयपट्ट्या पायपिंग पट्ट्या ते बसवायला लागेल. छत्तीस साईजपासून पुढे जर ब्लाऊज जर आपल्याला मापासाठी जर आलं ना तर त्यासाठी ताग्यातलं अस्तर फार परवडतं. मी जास्तीत जास्त आहे ना तागे भरून ठेवलेले, कारण की ना बाहीला जॉईंट पण द्यायला लागत नाही, कुठल्याही भागाला जॉईंट द्यायचा नसतो आणि ब्लाऊज शिवायला पण अगदी सोपं होतं, कारण छोटे छोटे जॉईंट द्यायला आहे ना भरपूर वेळ निघून जातो. मग तेवढ्या वेळात आपल्या इकडे भरपूर बरंचसं अस्तर जॉईंट होतं किंवा बाही पण जॉईंट होती किंवा पुढचा पार्ट पण एखादा तयार होतो. त्यामुळे ना आपण अखंड अस्तर जर वापरलं, पूर्ण ताग्यातलं जर घेतलं तर आपल्याला व्यवस्थित ब्लाऊज बसतं यामध्ये. तर मी जास्तीत जास्त आहे ना छत्तीस अडोतीस चाळीसपर्यंतचं जे माप असतं थ्री फोर असतात त्यासाठी ना मी तर ताग्यातलंच अस्तर वापरते, म्हणजे आपल्याला शिवायला परवडतं आणि एकदम पटकन पण होतं. जेवढा वेळ आपण इकडं म्हणजे कपडा वाचवायला जातो ना, तर तेवढा वेळ इकडं जॉईन करण्यामध्येच तेवढा वेळ निघून जातो असं होतं. मग त्यामुळे मी मग मी जास्तीत जास्त तागा वापरते. आणि जे समोर दिसत आहे ना ते सर्व तागेच भरून ठेवलेले. मी जे ठराविक कलर लागतात ना, जे जास्त चालतात ना, ते कलरचे जास्त तागे आणते. आणि जे आपले रेग्युलर चालतात, समजा कमी चालतात, तर ते कलरचे कट पीसमध्ये आणलेले राहतात. तर ब्लाऊज कटिंग करताना नाही पूर्ण गळा, पायपिंग, पट्ट्या, आयपट्ट्या सर्व कटिंग व्यवस्थित करून घेतली की मग आपल्याला शिवायला पण सोपं जातं आणि शिवताना आपला वेळ पण वाचतो. हाताखाली आपलं जर सर्व काही जर असलं ना तर आपलं ब्लाऊज पण पटकन शिवून होतं. जर आपण जर नुसतं ब्लाऊजच कटिंग केलं.
तर हे बघा, काल दिवसभरात मी किती ब्लाऊज शिवले, नऊ ब्लाऊज शिवले. तर नऊ ब्लाऊजमधले मी दिवसभरात चार ब्लाऊज शिवले आणि सहा नंतर तर नऊ वाजेपर्यंत मी पाच ब्लाऊज शिवले. हे बघा, हे एक ब्लाऊज आहे त्यातलं, हे एक ब्लाऊज आहे आणि हे फुलबाई कॉलरमध्ये ब्लाऊज आहे. हे बघा हे. आणि हे जे पीस आहे ना, हे हा पीस आपल्याकडनंच घेतलेला आहे इथं आणि याला अस्तर टाकलेले आहे. तर अस्तर टाकून याची शिलाई आहे अडीचशे रुपये. तर बरेच ताई विचारत होत्या की ताई तुम्ही शिलाई किती घेता, तर माझ्याकडं कॉलरची फुलबाई अस्तरमध्ये अस्तर टाकून अडीचशे रुपये शिलाई घेते मी. तर हे बघा, हे पण ब्लाऊज खूप सुंदर आलं आहे. तर हे बघा, याची लॉंग कॉलर चालते इथं. तर मी अशी लॉंगमध्ये म्हणजे लॉंग म्हणजे काय, तर अशी मोठीवाली कॉलर, आणि जर शॉर्ट कॉलर जर टाकायची असली तर शोल्डरपासून तीन इंचापर्यंत कॉलर टाकायची. आणि हे मी चार ते साडेचार इंचापर्यंतची कॉलर टाकलेली, म्हणजे फुल कॉलर टाकलेली आहे. आणि स्लीव्ज तर पूर्ण तेवीस चोवीसची स्लीव्ज असेल ही, कारण लेंथ जास्त होती त्या ताईंना इथपर्यंत पाहिजे होतं, मग ही इथपर्यंत घेतलेली. पीस कमी आला होता तर परत इथं हा थोडासा जॉईंट देऊन घेतला. तर असे मी हे कॉलरचे ब्लाऊज शिवलेले प्रिन्स कटमध्ये असे. हे पण शिवले. हे बघा, हे कॉलरमध्ये शिवले, याची पण लॉंग कॉलर टाकलेली आहे आणि स्लीव्ज अशी पूर्ण लेंथ टाकलेली त्याची एकोणावीस वीस असेल याची लेंथ पण. तर आता हे पण अस्तर एक ब्लाऊज पीस कटिंग करायचं आहे. हे अस्तर कट केलं आहे ना, तर याचं हे पण कट करायचं आहे. आणि त्यानंतर हे एक आलं आहे आपल्याकडं आरीवर्कचं ब्लाऊज शिवण्यासाठी. हे बघा, हे आता हे पण कटिंग करायचं आहे. त्याचं अस्तर ताग्यातलं कट केलं आहे मी. ताग्यातलं अस्तर कसं मस्त असतं आणि ब्लाऊज पण एकदम व्यवस्थित बसतं. त्यानंतर इथं हे जे दोन ब्लाऊज आहे ना, हे फुलबाई कॉलर टाकायची यांना, तर हे सर्व एका कस्टमरचे. अजून एक पीस होता,
आता ही कटिंग करून घेते आधी, त्यानंतर ही बाकीची कटिंग करते आणि मग शिवायला बसते. उद्या आहे गुरुवार, मग गुरुवारचे ना खूप सारे ब्लाऊज तयार करायला लागतात. तर आत्ताची एक दिदी आली होती, तिचं पण हे एक अर्जंट शिवून द्या म्हणे ताई, खूप रावण्या करत होती, खूप आग्रह तिचंवाला की ताई शिवूनच द्या शिवूनच द्या, नाही नाही बोलली, पण मग जास्त जा खूप असं हे करायला लागले, मग कसं आपल्यांना पण बरं नाही वाटत. म्हटलं चल देते शिवून, म्हटलं एकच टाक म्हटलं. मग तिचे तीन ब्लाऊज रिटर्न केले आणि एकच तिला जायचं होतं, डिलिव्हरीसाठी आलेली होती, मग तिचं पण हे ब्लाऊज तयार करून देते आता मी. तर चार साड्या पिकोच्या आणि हे एक ब्लाऊज शिवायचं, म्हणजे उद्या बारा वाजेपर्यंत हे पण ब्लाऊज द्यायचं. आणि आज दिवसभरात ब्लाऊज कटिंग कटिंग करून शिवायचे आहे, सात ब्लाऊज आहे. म्हणजे हे जे आहे ना, ह्या कस्टमरचे फोन आलेले होते मला की मग आधी कस्टमरला सांगितलेलं असतं की फोन करा ब्लाऊज तयार करायच्या आधी, म्हणजे आठवण करून द्या, मग मी तुमचे ब्लाऊज कटिंगला घेईल. कारण की खूप सारे ब्लाऊज आहे, मग असं होतं इथं कोणाचे शिवायचे आणि कोणाचे नाही शिवायचे. तर आता मी यांना पटापट कटिंग करून घेते. आता वाजले किती, आता पाऊण वाजला आहे. तर मी चला आता हे ब्लाऊज कटिंग करून घेते. तर आज काय झालं, ही जी साडी दाखवते ना मी ऑरेंज कलरची, तर ह्या साडीची ना नॉर्मलची अशी पदराच्या साईडनी ना एक असं म्हणजे तीन चार इंचापर्यंत लेस निघालेली होती. आम्ही फॉल लावताना बघितली, पण म्हटलं त्या दिदीला म्हटलं फॉल आधी जोडून घे आणि त्यानंतर मी इथं मॅचिंग दोरा लावला की मग मी ही साडीची लेस पण जॉईन करून घेते म्हटलं, असं आमचं बोलणं झालं. पण त्यानंतर साडी फॉल लावून झाली, ती फॉल लावून झाली आणि फॉल लावून आणली आणि त्यानंतर आम्ही विसरून गेलो, कारण भरपूर साड्या असतात, अशी एकच साडी नसते की ती लक्षात राहते. तर मी विसरून गेले आणि तसंच ते कस्टमर पण आलं आणि ती साडी छोटीशी लेस निघालेली होती, मग त्या साड्या तशाच दिल्या गेल्या. याबरोबर अजून एक वाईन कलरची एक साडी होती आणि ही लेस आहे ना चिपकवलेली असते, पूर्ण फेविकॉलने चिटकवलेली असते, तिला असं थोडा जरी धक्का लागला तरी निघायची. आणि ज्यावेळेस त्यांनी घरी त्या ताईंनी साड्या नेल्या घरी, तर त्या मला बोलले की तुम्ही माझ्या साड्यांचा सगळा नाश केला म्हणे आणि साड्या सगळ्या खराब करून टाकल्या म्हणे, एवढ्या महागाच्या साड्या. म्हटलं ठीक आहे, म्हटलं घेऊन या, म्हटलं माझ्याकडून काय झालं आहे म्हटलं बघू द्या, कारण मला पण साड्या, मी पण शॉक झाली नेमकं कोणती साडी होती यांची काय होती. आणि नंतर मग ज्यावेळेस आणली बघितली मी ती साडीची लेस, तर म्हटलं हां म्हटलं हिची थोडी लेस निघालेली होती म्हटलं, आणि ही जी लेस आहे ना म्हटलं यावरचं जेवढं ब्लाऊज शिवलं ना तर ती फक्त लेस लावतानाच माझ्याकडनं जवळजवळ पाच ते सहा सुया तुटल्या असतील, अशा प्रकारची लेस लावल्या गेली. आणि यांना कसं आपल्या सुया तुटतात, आपली मशीन पण खराब होती, त्याच्याशी काही घेणं देणं नसतं, फक्त यांची ब्लाऊजची साडीची लेस निघाली, ब्लाऊजला लेस व्यवस्थित लागली नाही, हा प्रॉब्लेम असतो त्यांचा. म्हणजे हे समजून नाही घेत ते की या ही जी साडी आहे ना याची जी ही जी लेस आहे ना तर ही दोन प्रकारमध्ये असते. तर ही जी साडी नवीन पॅटर्न आलेलं आहे ना तर या साडीची लेस पूर्ण असे छोटे छोटे पाईप आहे आणि त्या पाईपमध्ये जर सुई जर अडकली तर नक्कीच तुटते तिथं सुई. आणि ह्या लेसमध्ये अजून एक दुसरी अशी लूज कपड्यामध्ये साडी होती ना, तर भरपूर ते पण पॅटर्नमध्ये मी ब्लाऊज शिवलेले, तर त्यावर आहे ना हळूहळू का होईना थोडीफार टीप बसायची, हिच्यावर टीप पण बसत नाही. आणि असं सुई जर ठेवली की ती हळूहळू दाबावरती करून जरी असं आपण टीप घेतली तरी व्यवस्थित येत नाही.
आता त्यांच्याकडनं आहे ना मी ऐंशी रुपये नाही घेणार पिको फॉलचे, शंभर रुपये घेणार आहे आता. आणि ह्या ज्या पिशवीत आहे ना हे एवढे सर्व ब्लाऊज आहे ना वरती टाकायला जागा नाही आता. जेवढे ब्लाऊज हुका लावून आणले ना तेवढे पण या पिशवीमध्ये ठेवले.
काही साड्या तर अशा येतात ना, तर हे बघा आता ही जी बॉर्डर आहे ना तर ही एकाच बाहीमध्ये बसते, दुसऱ्या बाहीला अजिबात लेस शिल्लक राहत नाही. मग ती परत पूर्ण कट करावी लागते आणि मग त्यानंतर परत दोन्ही बाहीला जॉईन करायला लागतात. आणि ते शिवाय हे बघा हे असे हे जे आहे ना स्टोनवरती तरी थोडीफार चालते मशीन उचलून, असं धाबा उचलून, पण हे पाईप जे असतात ना छोटे छोटे असे चिटकवलेले, तर त्यावर मशीन जर सुई जर गेली तर डायरेक्ट तुकडाच होता, म्हणजे एक नाही दोन तीन तुकडे होता, असं होतं. किती हळूहळू चालवली तरी पण.
तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.